महाराष्ट्रातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसामुळे मोठं नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी 29 आणि 30 सप्टेंबरला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. अनेक विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्र हे मराठवाड्यातील बीड, जालना हे आहेत आणि त्यामुळे तिथं जायचं कसं असा प्रश्न या विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय आणि त्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी त्यांच्याकडून केली जाते.
राज्यसेवेची परीक्षा आहे ती पुढे ढकलली आहे, ही पण ढकलण्याची मागणी कशासाठी?
आता बघता सगळीकडे महाराष्ट्राची परिस्थिती बघता पूर्ण पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. राज्यसेवेने आता 2 दिवसांपूर्वी नोटिफिकेशन जारी करून परीक्षा पुढे ढकलली, जेणेकरून पूर परिस्थिती भयंकर आहे महाराष्ट्रामध्ये. आताही काही मुलांचं मराठवाड्यातली मुलं असतील किंवा पुण्यातली मुलं असतील, पुण्यातले सेंटर 70 ते 80 किलोमीटर लांब आलेलं आहे. इथं जाण्यासाठी जो अडथळा निर्माण होतो मुलांसाठी, सोय नाही आहे, पावसामुळे खूप गैरसोय होती.
फॉर्म भरताना पुणे दिलेलं होतं, पण बीड सेंटर आलेलं आहे आणि बीडची मराठवाड्याची सिच्युएशन सध्या अतिवृष्टी कशी चालू आहे सर्व ज्ञात आहेत सगळेजण. MPSC आयोगासारखी एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी जर पोस्टपॉन करू शकते एक्झाम, तर एक लिगल बॉडी बार्टी, सारथी, महाज्योतीसारखे का करू शकत नाहीत? आणि जे पोरं आहे, हा तर प्रश्न इथल्या पोरांचा, पण जे पोरं गावात अडकलेत, पूल वाहून गेले, तर पुलावरनं पाणी चालले, ट्रान्सपोर्ट विस्कळीत झालेलं आहे, सर्वांना समान संधी भेटणार नाही आहे या गोष्टीमुळे. याची सर्वांनी दखल घ्यायला पाहिजे, सरकारने दखल घ्यायला पाहिजे.
गैरसोय असे की मराठवाड्यातले बरेच रस्ते बंद आहेत सध्या आणि महाराष्ट्रात सगळीकडेच पाऊस आहे. लोकसेवा आयोगाने परीक्षा 28 ती रद्द केली, परंतु बार्टी ही संस्था अजून तरी विद्यार्थ्यांचं ऐकत नाही आहे.
कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.